मी इथं आले होते स्टँड घ्यायला आणि काय आणखी रेडीच नाही आहे. मला खरं तर तिथं 4 वाजता पोहोचायचं होतं कस्टमरच्या ठिकाणी, तरी आणखी मी पोहोचलेले नाही आहे. इतकं छान डेकोरेशन करून तरी कस्टमरला आवडलं नाही, कारण मी ही वेळेवर ऑर्डर घेतली होती, त्यांची अगोदर वेगळी ऑर्डर होती. हॅलो, मी आहे सीमा आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज आहे मला डेकोरेशनच्या 2 ऑर्डर, एक आहे वाकडला आणि एक आहे मोशीमध्ये. तर मी आज जेवण काही बनवलेलं नाही आहे. मी आता इथं आले आहे दुसऱ्या डेकोरेशनचं मटेरियल बुक करायला.
मटेरियल
मटेरियल मी बुक केल्यानंतर निघाले आता शगुन चौकसाठी. तिथे जाऊन मी आता बलून डेकोरेशनचं मटेरियल घेणार आहे. आज आहे खूप धावपळ आणि आहे मी एकटीच. फायनली मी पोहोचले आता शगुन चौकमध्ये आणि शगुन चौकमधून मटेरियल घ्यायला आलेले आहे. मटेरियल घेता घेताच मला 2 फ्लेक्स डिझाईन पण करायची आहे मोबाईलवरती. डेकोरेशन मटेरियल काढायला त्याला खूप वेळ लागला, कारण काही गोष्टी त्याच्याकडे होत्या, काही नव्हत्या. तर मग मला त्या दुसऱ्या शॉपमधून अरेंज कराव्या लागल्या. दुसऱ्या शॉपमधून जे मटेरियल घेतलं त्याचा मी व्हिडिओ करू नाही शकले, कारण गडबड होती. दिवसभर टाईम नाही भेटणार म्हणून म्हटलं आता इथेच खाऊन घ्यावं लागेल, नंतर दिवसभर तुला काही भेटणार नाही आहे. तर मी घेतला इथं लोणी डोसा. लोणी डोसा पटपट खाल्ला आणि निघाले आता वाकडसाठी. वाकडमध्ये जाण्या अगोदर मला घ्यायचं आहे काळेवाडीमधून फ्लेक्स. त्या फ्लेक्सवाल्याने खरं तर मला 1 वाजता बोलवलं होतं, पण मी 12:30लाच आले, तर त्याचं काही रेडी नव्हतं. त्यानंतर मी निघाले पुढे. माझ्याकडे रिबीन तर होती, पण मी आले या शॉपमध्ये ह्या छोटूकडून रिबीन घ्यायला. रिबीन घेतली आणि निघाले आता पटकन वाकडसाठी. रिबीन तर माझ्याकडे होती, पण असं नको व्हायला कस्टमरच्या तिथं गेले आणि कमी पडली आणि मग वेळेवर कुठेतरी शोधावं लागणार. लोकेशन होतं वाकड. मला वाटलं अलीकडेच असन काळेवाडीजवळ, पण नाही, ते हे भूमकर चौकच्या पुढे आल्यानंतर हिंजवडीच्या रोडला यांचं लोकेशन होतं. 2 डेकोरेशन असल्यामुळे मी यांना ॲग्री केलं, मी 1 वाजता येते डेकोरेशनला म्हणून, पण मी 12:45लाच पोहोचले इथे. मला त्यांचा मध्ये कॉल आला होता की तुम्ही 2 वाजता येऊ शकता का, पण मी लोकेशनला पोहोचले होते तेव्हा. मी जे बलून्स यूज केले ते थोडेसे लाईट वाटत होते, म्हणून मी हे खाली जाऊन 2 पॅकेट आणले.
कस्टमर
काही नव्हते म्हणाले, पण मलाच वाटलं म्हणून मी गेले होते खाली आणायला, पण ते पण लाईटच निघाले. कस्टमरने मला ताकही दिलं होतं प्यायला, त्यांना डेकोरेशन पण खूप आवडलं. डेकोरेशन केल्यानंतर मी घेतला इथे एक सेल्फी व्हिडिओ. इथे डेकोरेशनला जरा जास्तच वेळ लागला नेहमीपेक्षा, कारण 200पेक्षा मी बलून्स जास्त यूज केले होते. तुम्हाला डेकोरेशन कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. मला आहे गडबड, मी निघते आता. कस्टमरनी हे झाड मला रिटर्न गिफ्ट म्हणून दिलं, जे सगळ्यांना देणार होते. डेकोरेशन केल्यानंतर मी निघाले आता सोसायटीच्या बाहेर. माझे बहुतेक करून कस्टमर हे सगळे चांगलेच असतात, पण काही काही नमुने पण भेटतात, हे तुम्हाला पुढे कळेलच. आता वाजले आहे 3 आणि मी इथे आले फ्लेक्स घ्यायला. या अगोदरही आले होते तेव्हा रेडी नव्हतं, त्याला कॉल केला आणि आता बोलवलं आणि त्याने मला फ्लेक्स दिलं. हे असं बांधलं आहे मी. तसं ते फ्लेक्स उभं राहणं शक्य नव्हतं, त्यामुळं मी थोडं फोल्ड केलं आहे. डेकोरेशन मटेरियल त्या मुलाला काढायला लावलं होतं तेव्हा त्यांना डबल टेप आणि रस्सी दिलीच नव्हती. तर मग ते गेल्यानंतर मी परत बघितलं आणि हे घेतलं आणि आता निघाले. मला 3:15 इथेच झाले आणि मला कस्टमरच्या ठिकाणी पोहोचायचं 4 वाजता.
साठी.
सकाळी मी इथे मटेरियल बुक करून गेले होते, आता मला यांच्याकडून पिक करायचं आहे.
मी मटेरियल घ्यायला आले तर खरं, पण इथं मटेरियल नाही आहे त्यांचं. इथं गोडाऊन होतं. मला त्यांनी ॲड्रेस दिला, मी त्याच्यानुसार इथं पोहोचले. येऊन पाहते तर काय, माझे स्टँड रेडीच नाही आहे. त्यांना बेस कमी पडले, आता ते बेस बनवून मला देत आहे. आता जवळजवळ 4 वाजले आणि मला खरं तर कस्टमरच्या ठिकाणी 4ला पोहोचायचं होतं. मला लेट झालेलं आहे ऑलरेडी. त्यानंतर केलं आहे पोर्टर आणि पोर्टरची गाडी येऊन पोचली. पोर्टरची गाडी आली की लगेच त्याला सामान पटपट ठेवायला लावलं. मीही थोडी हेल्प केली. कस्टमरनी मला ही वेळेवर ऑर्डर दिली, कारण त्यांनी पहिले फक्त फ्लेक्स आणि बलून्स सांगितले होते आणि आता मला वेळेवर त्यांनी रात्री फोन करून सांगितलं की त्यांना फुल सेटअप पाहिजे. फायनली कस्टमरच्या तिथे पोहोचलो आहे. मी हे सगळं मटेरियल एकटीनेच काढलं आणि पोर्टरवाला गेला आणि हे सगळे बलून्स मी पटापट फुगवून ठेवले आणि हे फ्लेक्स पण लावले. वेळ आहे थोडाच आणि कस्टमर मध्ये मध्ये करत होतं. हे झालं आहे माझं डेकोरेशन कंप्लीट. वेळेवर एकतर ऑर्डर ॲक्सेप्ट केली, सगळी कंप्लीटही केली, तरी पण मॅडमची भुनभुन चालूच होती. काही लोक असतात ना, त्यांची कशातही कंप्लेंटच असते. एवढी सगळी मेहनत केल्यानंतर पण कस्टमर खुश नाही म्हटल्यावर माझाही थोडंसं मूड ऑफ झाला होता. त्यांना स्कॅनर दिलं आणि सगळं पेमेंट करायला लावलं. क्लायंटचे रिलेटिव्ज आले तरी पण मला डेकोरेशन करायलाच लावत होते. 7:30पर्यंत माझ्याकडून राबवून घेतलं. जेवढं डेकोरेशन सांगितलं त्यापेक्षा माझ्याकडून डेकोरेशन जास्त करून घेतलं. मला लागली आता खूप भूक, म्हटलं काहीतरी खाऊन जाऊ. त्यामुळे घेतली इथे एक भेळ. इथून जाऊन मला आता घरी स्वयंपाक करायचा आहे आणि त्यानंतर खायचं आहे, त्यामुळे मी मध्येच भेळ खाल्ली. रस्त्यावरून जाताना मला एक लेडीज अशी दिसली आहे, मिरर अशी गाडी. हे पाहून मला हे समजलं की काही मुलींच्या खूप जास्त ॲक्सेप्टेशन असते आणि काहींच्या काहीच नसतात, त्या कशातही खुश राहतात. म्हणतात ना, निभाने वाले कैसे भी निभा जाते. नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या, मी माझी काळजी घेते. बाय.